रोज रोज सकाळी नाश्त्याला काय करावं हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. तर आज Priyanka's Recipeमध्ये रव्याचे कुरकुरीत मेदू वडे कसे करायचे ह्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. हे मेदू वडे बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतून तितके सॉफ्ट आहेत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रव्याचे मेदू वडे तयार करण्यासाठी इथे आपण बटाट्याचा पण वापर करणार आहोत. तर 2 मीडियम साईजचे बटाटे मी असे बारीक किसणीने किसून घेतलेले आहेत. जी आपल्याकडे नॉर्मल घरी किसणी असते ना, त्यानेच मी हे किसून घेतलेले आहेत. आणि हे बटाटे किसल्यानंतर 2 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेत. आता आपल्याला मेदूवड्याचं बॅटर तयार करायचं आहे. तर त्याच्यासाठी मी गॅसवरती एक नॉनस्टिक पॅन गरम करून घेतला आहे. पॅन छान गरम झाला की त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं आहे, अर्धा चमचा जिरे. जिरे छान फुलले की लगेच त्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकायची. हिरवी मिरची तुमच्या टेस्टनुसार तुम्ही कमी जास्त याच्यामध्ये टाकू शकता. आणि ही मिरची आपल्याला मीडियम फ्लेमवरती तेलावरती छानशी परतून घ्यायची आहे. आपण एरवी भाजीला जशी परतून घेतो ना तशी आपल्याला नाही परतायची, फक्त 2 मिनिट आपल्याला तेलावरती छान परतून घ्यायची आहे. मिरची छान परतून झाली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर तुम्ही माझी वाटी बघू शकता, त्या वाटीच्या आकारानेच इथे मी 2 वाट्या याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि हीच वाटी आपल्याला शेवटपर्यंत वापरायची आहे. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि एकदा चमच्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता की पाण्याला छान आता उकळी आली आहे. आता लगेच त्याच्यामध्ये आपण जो बटाट्याचा किस करून घेतला होता ना तो ह्याच्यामध्ये टाकायचा आणि आता एकदा सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हा बटाट्याचा किस आपल्याला 2 ते 3 उकळी येईपर्यंत चांगला शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, 2 ते 3 छान अशा उकळी आल्यात. तर तुम्ही बटाट्याचा कलर पण बघू शकता की थोडा चेंज झाला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला रवा टाकायचा. तर ज्या वाटीने मी पाणी याच्यामध्ये टाकलं होतं त्याच वाटीने 1 वाटी इथे मी बारीक रवा टाकलाय. तुमच्याकडे जाड रवा असेल तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. रवा टाकल्यानंतर ना एकदा चांगला असं मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला सवय नसेल ना तर थोडा थोडा करून तुम्ही याच्यामध्ये रवा टाकू शकता, कारण की जर तुम्ही नवीन असाल आणि एकदा जर तुम्ही रवा टाकला ना तर सगळ्या रव्याच्या गाठी होतात. तर आता छान असं मिक्स करून झालंय. आता गॅस एकदम कमी करायचा आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. जसं आपण उपमा तयार करताना वाफ काढतो ना तशीच आपल्याला इथे वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे मी असं एक ताट घेतलं आहे आणि जे आपण वाफवून घेतलेले बॅटर आहे ना ते याच्यामध्ये टाकायचं. बॅटर थोडं गरमच आहे त्याच्यामुळे मी असं चमच्याने थोडं असं बाजूला करून घेते आहे. आपल्याला हे बॅटर थोडं थंड होऊ द्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला ह्याचे वडे तयार करायचे आहेत. तर आता ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि एकदा सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपण उकड काढताना जर अगदी व्यवस्थित उकड काढली ना तर आपल्याला नंतर असं मिक्स करताना जास्त वेळ मळून नाही घ्यावं लागत. एकदम लगेच असं थोडा तेलाचा हात लावला ना की लगेच त्याचा उंडा तयार करून होतो. तर आता हे बघा, अशा पद्धतीचा उंडा तयार झाला आहे. आता थोडं हाताला तेल लावायचं आणि जितक्या साईजचा तुम्हाला वडा तयार करायचा आहे तेवढा आपल्याला असा एक बॉल तयार करून घ्यायचा आहे. आणि हे बघा, असं हातावर गोल झाल्यानंतर बोटानी ना एक छिद्र पाडायचं. मेदूवड्याला असं मध्यभागी छिद्र असतं.
आणि हे बघा, अगदी सुरेख असा आपला वडा तयार करून झालाय. याच पद्धतीने आपल्याला सगळे वडे तयार करून घ्यायचे आणि वडे तयार करत असतानाच मी गॅसवरती मीडियम फ्लेमवरती तेल गरम करून घेतले. आपल्याला तेल थोडं असं मीडियमच हवं आहे, म्हणजे एकदम कडकडीत गरम नको आहे. आणि एक एक करून त्याच्यामध्ये आपल्याला आता वडा सोडायचा आहे. वडे सोडल्यानंतर ना 2 मिनिट आपल्याला अजिबात चमचा नाही लावायचा आणि 2 मिनिटांनी तुम्ही बघू शकता, हे बघा चमचा लावला की लगेच वडा वर आलाय. आणि एक एक करून असा वडा आपल्याला छान असा पलटून घ्यायचा आहे. तुम्ही वडा टाकला आणि लगेच जर त्याला चमचा लावला ना तर ते एक वडा तर एक तो चमचाला चिकटतो किंवा तो तळाला सुद्धा चिकटतो आणि तो निघताना व्यवस्थित नाही निघत. त्याच्यामुळे वडा टाकला कीच त्याला लगेच चमचा नाही लावायचा. आणि असं आपल्याला आता अलट-पलट करून हे वडे आता छान असे तळून घ्यायचे. असे अलट-पलट करून जर आपण वडे तळले ना तर सगळीकडून व्यवस्थित तळल्या जातात आणि त्याचा जो वरचा लेअर आहे ना तो एकदम मस्त क्रिस्पी पण होतो. आणि आता हे वडे आपल्याला मीडियम फ्लेमवरती गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान असे तळून घ्यायचे. तर आता तुम्ही वड्यांचा कलर बघू शकता, अगदी सुरेख वड्यांना कलर आलाय. तर आता हे आपले वडे तयार आहेत. हे रव्याचे वडे असल्यामुळे ह्याला असाच कलर येतो, एकदम लाल कलर नसतो ह्याचा. तर आता हे आपले वडे तयार आहेत, आता लगेच काढून घ्यायचे. आता ह्याच पद्धतीने आपल्याला सर्व वडे तळून घ्यायचे. तुम्हाला जर सकाळी गडबड असेल किंवा रोज रोज नाश्त्यामध्ये काय करायचं सुचत नसेल किंवा मुलांना नवीन काय डब्यामध्ये द्यायचं ते सुचत नसेल किंवा संध्याकाळी छोटी भूक लागली असेल ना, तर त्यावेळेस तुम्ही 10 मिनिटांमध्ये हे वडे तयार करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला आंबवण्याची गरज नाही आहे किंवा याच्यामध्ये आणखीन कोणते बाहेरचे साहित्य वापरायची गरज नाही आहे. घरीच असलेल्या साहित्यामध्ये हे वडे तयार करून होतात. तर आता हे पण आपले वडे तयार आहेत, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर हे आपले रव्याचे मेदूवडे तयार आहेत. वडे बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतून तितके सॉफ्ट आहेत. आणि हे मेदूवडे मी शेंगदाण्याच्या चटणीसोबत सर्व केले. तर आज मी तुम्हाला मेदूवड्याची रेसिपी शेअर केली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. धन्यवाद.